शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं तुरीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत आणि इथं शिवनेरी 45 नावाची जी तूर आहे आपली सिलेक्शन व्हरायटी, बघा कशा प्रकारे पूर्ण माल जो आहे पूर्ण जमिनीला अशा प्रकारे इथं वाकून पडला आहे जमिनीवर पूर्ण. हे बघा अशा प्रकारे 4-5 दाण्याच्या पूर्ण शेंगा आहेत, त्यात 5 दाण्याच्या जाड शेंगा जास्तीत जास्त आहेत आणि पूर्ण माल अशा प्रकारे जमिनीला पूर्ण टेकलेला आहे, आपण इथं बघू शकता. आणि 10.5 फुटावर आपण इथं ओळ घेतलेली आहे. तुरीची एक ओळ 4 किलो बियाणं आपण पेरलेलं आहे. आतमध्ये 6 ओळी 1.5-1.5 फुटाच्या सोयाबीनच्या, त्यामध्ये बलदेव 47 घेतलेला आहे. आणि अशा प्रकारे माल जो आहे तर कशा प्रकारे दिसायला आपल्याला इथं बघू शकता. पूर्ण ओळी ह्या पॅक झालेल्या आहेत, बघू शकता आपण. अशा प्रकारे पूर्ण माल कशा प्रकारे आपण इथं बघू शकता. आणि फवारे वगैरे कशा प्रकारे दिली हे आपण आता शेतकऱ्यांकडून जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत तालुका आर्णीमध्ये, जिल्हा यवतमाळ, कोसदनी या गावी. आणि इथं शरद ठाकरे नावाचे एक शेतकरी आहेत, त्यांची 17 एकर तुरीचा प्लॉट आहे. त्यामध्ये त्यांचा साधारणतः निम्मे निम्मे प्रकारे आपण त्यांना शिवनेरी 45 दिलेली आहे पेरणीसाठी आणि निम्मे चंद्रायन दिलेली आहे. तर आज आपण इथं आलेलो आहोत शिवनेरी 45च्या प्लॉटला. तर शिवनेरी 45ला त्यांनी काय काय नियोजन केलं, कसं केलं हे आता त्यांच्याकडून आपण जाणूया. तर आता आपण त्यांच्याकडून विचारून घेऊया. तर तुमचं नाव काय म्हणले?
शरद प्रभाकर ठाकरे.
हां, गाव कोसदनी, तालुका आर्णी, म्हणजे आर्णीमध्ये येते, जिल्हा यवतमाळ.
कोसदनी, जिल्हा यवतमाळ. हो.
तर आता मागच्या वर्षी पण तुम्हाला आपण तूर दिली ती शिवनेरी आणि चंद्रायणी.
हो.
तर तुम्हाला मागच्या वर्षी उतारे चांगले आल्यामुळे तुम्ही यावर्षी आपल्याकडून दोन्ही तुरी घेतल्या.
हो.
तर कसं वाटायला तुम्हाला आता ही हाईट बघा, आता हे तुमच्या दोन ओळीतलं अंतर किती आहे?
10.5 फूट आहे.
10.5 फूट. आणि एकरी बियाणं किती टाकलं आपण?
4 किलो.
आणि सोयाबीनच्या किती ओळी घेतल्या होत्या आतमध्ये?
मधात 6 ओळी.
कोणतं? बलदेव 47.
बलदेव 47.
त्यामध्ये कसे उतारे वाटले तुम्हाला बलदेव 47ची?
10-12 क्विंटल चांगला आला होता.
हां, आणि काही भागात 13.5चे पण आलती.
हो.
ते शेत दुसरं आहे का?
ते पलीकडं आहे.
हां, तर म्हणजे अशा प्रकारे. आणि तूर एकरी 4 किलो पेरून तुम्ही आता कोरडवाहू आहे, पाण्याची सोय तर होती तुमच्याकडं, पाणी नाही दिलं मग तुम्ही?
हो हो. नाही, पाणी नाही दिलं.
म्हणजे थोडंसं म्हणजे म्हणजे तडा पाहिजे समजा, ते एक पाऊस झाला होता समजा.
हो. पाऊस झाला होता त्यावेळेस.
मग आता तुम्ही फवारण्या पहिल्या किती दिल्या सोयाबीनसोबत आणि नंतर किती दिल्या?
पहिले दिल्यात नाही, सोयाबीनवर जे फवारण्या केल्या ते तुरीवर बी केल्या.
हां. हां हां. आणि नंतर मग सोयाबीन निघल्यावर?
फूल चालू झालं तेव्हापासून 2 फवारण्या केल्या.
असं का? आता शेवटची फवारणी तुम्ही म्हणले कोराजन द्यायची आहे, तर ते कधी द्यायची आता?
हो. हो. ते आता 2-3 दिवसाआड.
म्हणजे आता ही शेवटची दिली की संपला विषय.
शेवटची. हो.
तर तुम्हाला आता तूर मागच्या वर्षी जास्त होईल की यावर्षी जास्त होईल?
यावर्षी जास्त होते.
म्हणजे मागच्या वर्षी तुम्हाला कितीपर्यंत उतार आले ते?
तुम्ही मागच्या वर्षी म्हणले आम्हाला 9, 10 आणि 16.5 17पर्यंत आलती, तर यावर्षी त्याच्यापेक्षा जास्त जातील की तेवढेच होतील?
हो. 17-18पर्यंत जाईल यावर्षी.
यावर्षी म्हणजे आता एका एकरामध्ये 4-4 किलो बियाणं पेरून अशा प्रकारे आपण यावर्षी उत्पादन क्षमता घेऊ शकता.
हो. हो.
तर आता याच्यामध्ये 4 दाण्याचं प्रमाण किती वाटते तुम्हाला आणि 5 दाण्याचं किती वाटते?
पाच दाण्यातच जास्त आहे, 70-75% पाच दाणे.
5 दाण्याचं.
हो.
हां, आणि सोबत आता पेरताना तुम्ही खत दिलं होतं, तर मी तुम्हाला सांगितलं होतं की ही URUB प्रक्रियायुक्त असल्यामुळं बलवान बनवली जाते, रोगप्रतिकारशक्ती 3 पट वाढलेली राहते आणि उत्पादन शक्ती 3 पट वाढलेली राहते. त्यामुळं पानाची जाडी, हिरवा गच्चपणा जाडी आहे, त्यामुळं आळीचं प्रमाण कमी असते, फुलाची गळ होत नाही, ताकदवर असते आणि दाणा ठासून असा जाड भरते अशा प्रकारे 4-4 5-5 दाण्याची शेंगा. तर त्यामुळं मी तुम्हाला सांगितलं होतं सोबत तुम्ही सल्फर देऊ नका खता DAPसोबत आणि मायक्रोन्यूट्रससुद्धा देऊ नका आणि फवारतानासुद्धा मायक्रोन्यूट्रस किंवा वरखत आणि टॉनिक पण देऊ नका. तरी पण तुम्ही थोडंफार फवारलं वाटते.
हो, थोडंफार.
नाही, गरज नव्हती तुम्हाला फवारायची, कारण तुमचे सगळे पैसे वाचले असते. कारण तुमची जमीन आहे की नाही, जमीन मीडियम साईजचीच येते, तुमची काय भारी जमीन येत नाही.
हो.
चुनखडी भरपूर दिसायली या जमिनीमध्ये मला, कारण बघा इथं पण आपण चुनखडी भरपूर प्रमाणात दिसायली आहे. त्यामुळे अशा जमिनीतसुद्धा ही व्हरायटी एकदम चांगल्या प्रकारे तुम्ही हे नियोजन केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या व्हरायटीला खाद्य हे दोनदा द्यावं लागते किंवा तीनदा द्यावं लागते, कारण हिला फांद्याची संख्या भरपूर आहे आणि शेंगाचं प्रमाण भरपूर असल्यामुळं आणि आगुड्डा जो आहे तर तुम्ही बघू शकता आता 2-2 फुटाचा आता तिथला आगुड्डा पहा बरं या झाडाचा, कसं वाटते तुम्हाला?
चांगला आहे.
चांगला आहे ना? म्हणजे एक एक फांदीला आगुड्डे जे 2-2 फुटाचे आलेले आहेत, त्यामुळे शेंगाचं प्रमाण म्हणजे लांबवर येते. काही काही तुरीला कसं असते, असं जवळच असते आगुड्डा, 4-5 शेंगा घोस म्हणून समोरच लागते तसं या तुरीला नाही, या तुरीला लांबवर आगुड्डा असा म्हणजे मोठा आगुड्डा येते असा 2-2.5-3 फुटाचा, त्यामुळे उत्पन्न अजून वाढते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमची तूर ही आता मी 17 एकरचा प्लॉट तुमचा पाहिला मी, तर या शिवनेरी 45 आणि चंद्रायणीचा पण दोन्ही व्हरायट्या तुमच्या इथं अशा जमिनीला वाकून अशा पडलेल्या आहेत. आपण बघू शकता अशा प्रकारे पूर्ण जमिनीला टेकलेल्या आहेत, पूर्ण माल असा तुमचा ठेसून असा भरलेला आहे. आणि उंचीला पण साधारण तुमचा हात कुठपर्यंत जायते, म्हणजे 10 फुटापर्यंत गेला आहे समजा, म्हणजे 7-8 फूट 8 फूट, हां उंच केली तर 10 फूट होऊ शकते. तर अशा प्रकारे पूर्ण तुरी इथं वाकून पडल्या आहेत अशा प्रकारे आपण बघू शकता. आणि पूर्ण माल पॅक झालेला आहे. अजून 15-20 दिवस लागतील याला वाळायला असा अंदाज वाटायला. तर 15 दिवसात कापा येईल का आता हे?
हो, 15 दिवसात येते.
तर म्हणजे तुम्ही आता पुढच्या वर्षी पण हेच तूर घेणार समजा, म्हणजे तुम्ही आमच्याकडून मग हे तुरीची बोलावणी करणार यावर्षी पण.
हो. हो.
आता हे पूर्ण माल तुमचा आम्ही आता हे घेऊन जातो डेमो प्लॉटचा, आणि नंतर मग URUB प्रक्रिया करून तुम्हाला ज्यावेळेस लागेल त्यावेळेस आम्हाला तुम्ही सांगू शकता.
हो.
म्हणजे तुम्ही या तुरी म्हणजे दोन्ही समाधानी या.
दोन्ही चांगले आहे व्हेरायटी.
हां, आणि सोयाबीनमध्ये पण हा तुम्हाला गुरुदेव जास्त पिकलं की बलदेव?
सोयाबीनही चांगलं आहे. बलदेव.
47.
जास्त पिकलं, त्याच्यामुळं तुम्हाला त्याच्यात पण ॲव्हरेज आली आणि याच्यात पण आली.
हो. हो.
म्हणजे आता तुम्हाला माल म्हणजे हरभरा वगैरे जास्त घेण्यापेक्षा तुम्ही तुरीमध्ये पण खुश दिसायली मला.
हो.
आणि तुमचा डॉलर आहे हरभरा आपण बघितला, पण त्याच्यात पेक्षा तुम्ही याच्यात जास्त उत्पादन येईल आणि ते कोरडवाहू विशेष म्हणजे पाणी द्यायचं काम नाही.
हो.
म्हणजे पुढच्या वर्षी तुम्ही पण घेणार.
हो.
ठीक आहे. आणि आजूबाजूचे शेतकरी यायले असतील ना आता पाहायला, ते पण घेणार समजा.
हो. हो.
ठीक आहे.
असंच व्हावं लागलं उमेद. हां, या काटले सोनं इकडं गेल्या.
तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे ही तूर जी आहे शिवनेरी 45 बघा, आपण इथं आलेलो आहोत.
इकडे जातच नाही आता तिकडं.
जबरदस्त व्हरायटी आहे, शेतकरी पण खुश झाले आहेत. असली तूर आम्ही बघितली नाही म्हणतात शेतकरी. कोरडवाहूला विशेष म्हणजे 10.5 फुटावर जमिनीला भेगा पडल्या. बघा इथं काडी कचऱ्यामुळे उंदरांचं पण नियोजन बघा, उंदरं पण आले आहेत. आणि राऊंडअप आपण इथं फवारला आहे परिपूर्ण आतमध्ये. आणि बघा कशा प्रकारे शेंगा परिपक्व माल झालेला आहे. आणि मागच्या वर्षी पण या शेतकऱ्याला चांगल्या प्रकारे उतारे आल्यामुळं या शेतकऱ्यांनी यावर्षी पण अशा प्रकारेच इथं मागणी केलेली आहे या बियाण्याची. आणि यांना बलदेव 47 सोयाबीन पण दिलं होतं, गुरुदेव 43 पण दिलं होतं, पण त्यांना पण चांगले उतारे आले. बलदेव 47 भरपूर पिकलं त्यांना. आणि पेरणी थोडी उशिरा झाल्यामुळं यांची 12 जुलैपासून 16 जुलैपर्यंत यांची पेरणी झाली, त्यामुळं थोडंसं आपल्याला इथं शेंगाचं प्रमाण हे थोडं उशिरा लागलेलं आहे.
टाइमपास करणं काम नसले आता.